Ayodhya त बांधण्यात आलेल्या Ram मंदिरामुळे जगाच्या पर्यटनात आणखीन एका धार्मिक स्थळाची वाढ झाली आहे. Ram मंदिरामुळे पर्यटनाला एक वेगळीच उंची मिळाली आहे. धार्मिक पर्यटन स्थळांना भेटी देणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. ऑनलाईन travel प्लॅटफॉर्म make my ट्रिपनुसार, मागील 2 वर्षात धार्मिक स्थळ शोधणाऱ्यांची संख्या सुमारे 97 टक्क्यांनी वाढली आहे. 2021 ते 2023 या वर्षांमध्ये लोकांनी पर्यटनासाठी धार्मिक स्थळांना प्राधान्य दिले आहे. यामध्ये Ayodhya आणि अयोध्यात बांधण्यात आलेल्या Ram mandir हे आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्मनुसार, Ayodhya व्यतिरिक्त 2021 ते 2023 दरम्यान लोकांनी ujjain, badrinath, amarnath, kedarnath, Mathura या स्थळांना पसंती दर्शवली आहे. तर shirdi, haridwar या सर्व शहरांना पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात सर्च केले आहे. ऑनलाईन travel कंपनी make my ट्रिपच्या आकडेवारीनुसार, सध्या राज्यातील लोक Ayodhya एबद्दल सर्वाधिक सर्च करत आहेत. Ayodhya त Ram मंदिराच्या बांधणीच्या निर्णयानंतर त्या ठिकाणाविषयी माहिती असलेल्यांची संख्या गगनाला भिडली आहे. Ram मंदिराच्या उद्घाटनाची तारीख जशी जशी जवळ येऊ लागली तशी तशी Ayodhya चा शोध घेणाऱ्यांची संख्या वाढली आहे. 30 डिसेंबरला Ayodhya चा सर्वाधिक शोध घेण्यात आला होता, कारण या दिवशी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमानतळाचे उद्घाटन झाले होते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.